हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते चुरम्यांच्या लाडूची रेसिपी. आपण श्रावण महिन्यासाठी स्पेशली चुरम्याचे लाडू बनवूया, एकदम परफेक्ट मोजमापासोबत आणि न तळता न पाक बनवता एकदम एकदम सोप्या पद्धतीने आपण छान दाणेदार तोंडात विरघळणारे मस्त टेस्टी असे चुरम्याचे लाडू बनवूया, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. चला तर मग बनवूया आपण मस्त दाणेदार असे तोंडात विरघळणारे चुरम्याचे लाडू, तेही एकदम सोप्या पद्धतीने, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील.
चुरम्याचे लाडू बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिला 2 छोट्या वाट्या गव्हाचं पीठ घेते. हे पीठ मी चाळलेलं नाही आहे, असंच आहे. थोडंसं तुमच्याकडे जर थोडंसं जाडसर असेल ना तर एकदमच छान. मी बिलकुल चाळलेलं नाही, न चाळता हे पीठ घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेते. मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, त्याच्यामधलं मी 2 चमच तूप याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडं कमी जास्त तूप याच्यामध्ये टाकून घेऊ शकता आवडीप्रमाणे. तर हे तूप आता आपण मस्त पिठाला लावून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक पार्टला हे तूप छान लागलं पाहिजे असं आपण लावून घेऊ. आपण थंडच तूप याच्यामध्ये टाकलेलं आहे, बिलकुल गरम वगैरे नाही केलेलं. पीठ आपण मस्त तुपामध्ये मिक्स करून घेऊ. मी पिठामध्ये मस्त तूप मिक्स करून घेतलेलं आहे. तर छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं तर या टाईपमध्ये बनतं. छान असं पीठ तयार आहे. आता या पिठामध्ये मी टाकून घेते 1 चुटकी नमक. आपण थोडंसं जर मीठ टाकलं ना तर नक्कीच आपले लाडू टेस्टी बनतात. कुठलाही गोड पदार्थ बनवताना थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं ना तर नक्कीच त्याची टेस्ट वाढते. तुम्हाला जर आवडत नसेल याच्यामध्ये मीठ टाकलेलं तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तर मीठ पण मी मिक्स करून घेते. आता मी थोडंसं दूध घेतले आहे. तर हे दूध थोडंसं गरम आहे, तर आपण थोडंसं गरम दूध टाकून हे पीठ मळून घ्यायचं आणि थोडंसं थोडंसं दूध टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडंसं थोडंसं दूध टाकूनच मळून घेऊ. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणी पण यूज करू शकता पीठ मळायला हे, पण दूध टाकलं ना तर नक्कीच आपली लाडूची टेस्ट छान बनते. त्यामुळे शक्यतो दूध यूज करायचं. पीठ या टाईपमध्ये असं घट्ट मळून घ्यायचं आहे छान असं. आपण जर हे पीठ घट्ट मळलं ना तर आपले लाडू बिलकुल पिठाळ होत नाहीत, चिकट होत नाहीत, मस्त दाणेदार होतात.
मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे एकदम घट्ट. आणि हे पीठ मळायला मी 1 वाटी दूध वापरलेलं आहे. हे पिठावर पण कमी जास्त दूध लागतं, तर छान असं घट्ट झालेलं आहे मळून. या टाईपमध्येच घट्ट असं मळून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले लाडू नक्कीच मस्त दाणेदार होतात छान असे. तर हे पीठ मी आता 10 मिनिटासाठी झाकून ठेवते आहे. 10 मिनिट झालेले आहेत. पीठ आपलं 10 मिनिटात छान होतं सॉफ्ट असं. मी परत थोडंसं याला मळून घेते, पण हे खूप घट्ट असल्यामुळे आपण याची चपाती बनवताना नक्कीच क्रॅक तर जाणारच आहे. तर याचे मी छोटे छोटे गोळे बनवून घेते, जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, असे आपण गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता याची मी चपाती लाटून घेते. हे जास्तच घट्ट आहे त्यामुळे नक्कीच याला क्रॅक जातं. आणि आपण याची खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही अशी चपाती लाटून घ्यायची. जास्त जाड पण नाही बनवायची, कारण आपण जास्त जाड बनवली ना तर भाजताना फक्त वरून वरून भाजली जाईल, त्यामुळे थोडी जाड अशी बनवून घ्यायची. या टाईपमध्ये अशी जाड बनवून घेतलेली आहे मी अशी. बाकीची चपाती पण मी लाटून घेते. बाकीची चपाती पण मी अशीच जाडसरच लाटून घेते, या टाईपमध्ये जाड. मी सगळ्या चपात्या अशा जाडच लाटून घेतलेल्या आहेत आणि मी एकदाच बनवून घेतलेल्या आहेत चपाती या टाईपमध्ये. आता ही बनवलेली चपाती आपण भाजून घेऊ. मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि तव्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आपण थोडंसं थोडंसं तूप लावून चपाती भाजून घेऊ. जास्त पण तूप नाही लावायचं आहे, हलकं हलकं तूप लावून आपण चपाती मस्त भाजून घेऊ. आणि चपाती कमीच गॅस करून भाजून घ्यायची आहे, म्हणजे छान भाजली जाते आतपर्यंत, मस्त छान अशी खमंग भाजते कमी गॅसवरती. आणि आपण चपाती भाजताना थोडंसंच तूप लावून घ्यायचं आहे, जास्त पण तूप नाही लावायचं. या टाईपमध्ये थोडंसं थोडंसं तूप लावून आपण मस्त चपाती खमंग अशी भाजून घेऊ.
आता मी थोडंसं झाऱ्याने प्रेस करून चपाती भाजून घेते, म्हणजे आतमध्ये पण मस्त छान अशी भाजली जाईल. थोडंसं असं झाऱ्याने प्रेस केल्यानंतर छान भाजली जाते, सगळीकडे अशी छान भाजते. आणि आपण दोन्ही साईडनी छान अशी खरपूस भाजून घ्यायची चपाती. आणि आपण थोडा कमी गॅस करून जर चपाती भाजली ना तर मध्ये पण छान भाजते, कारण आपण जाड बनवलेली आहे चपाती, त्यामुळे थोडंसं कमी गॅस करूनच मस्त भाजून घ्यायचे. थोडंसं झाऱ्याने प्रेस करत राहायचं आहे. मी दोन्ही साईडने मस्त चपाती ब्राऊन अशी भाजून घेतली आहे, तर मस्त खमंग अशी भाजली गेली आहे. मी आता काढून घेते. बाकीची चपाती पण मी याच टाईपने भाजून घेते. मी चपाती मस्त दोन्ही साईडने खरपूस रंगावरती खमंग अशी भाजून घेतलेली आहे. तर या टाईपमध्ये आपण मस्त चपाती खरपूस रंगावरती भाजून घ्यायची आहे. मी सगळ्या चपात्या मस्त ब्राऊन अशा भाजून घेतलेल्या आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे, मीडियमपेक्षाही कमी. आणि कढईमध्ये मी घेते तूप. मी पाऊण वाटी तूप घेतलं होतं, तर थोडंसं पिठामध्ये टाकलं आणि थोडंसं आपण चपाती भाजताना टाकलेलं आहे, आत्ता लावलेलं आहे चपातीला. तर शिल्लक राहिलेलं तूप मी कढईत घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे पण तुपाचा कमी जास्त वापर करू शकता. तूप गरम झालं आहे, आता मी याच्यामध्ये टाकून घेते थोडे बदामचे तुकडे आणि थोडे काजूचे तुकडे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त काजू बदाम घेऊ शकता. याला आपण मस्त फ्राय करून घेऊ तुपामध्ये. काजू बदाम हलके ब्राऊन झाले की मी हे काढून घेते. या टाईपमध्ये झालेले आहेत हलकेसे ब्राऊन, तर छान फ्राय होतात पटकन. तर मी काढून घेते. आता या तुपामध्ये मी टाकून घेते 4 चमच बारीक रवा. तूप गरम आहे त्यामुळे पटकन असा फ्राय होतो. मस्त गुलाबी होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा रवा. रव्यामुळे आपले लाडू मस्त खुसखुशीत होतात. छान भाजला ना मग लाडूची चव नक्कीच छान होते.
रवा छान भाजला गेला आहे, थोडासा ब्राऊन झालेला आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते 4 चमच बेसन. बेसनमुळे आपले लाडू नक्कीच टेस्टी बनतात, त्यामुळे बेसन पण टाकून घ्यायचं आहे. बेसन पण आपण मस्त रव्यासोबत भाजून घेऊ आणि बेसन टाकल्यानंतर कंटिन्यू आपण हलवत राहायचं, नाही तर पटकन करपलं जातं बेसनमुळे. आणि रवा छान भाजल्यानंतरच बेसन टाकून घ्यायचं आहे. आपण दोन्ही मस्त छान असं भाजून घेऊ. रवा आणि बेसन मस्त भाजलेलं आहे, तूप सुटलेलं आहे छान असं. आणि रवा आणि बेसन छान भाजल्यानं मस्त सुवास येतो. छान असं रवा आणि बेसन भाजलेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते.
आता आपण बनवलेली चपाती मस्त थंड झाली आहे. तर याचे मी छोटे छोटे तुकडे बनवून घेते, म्हणजे आपण मिक्सरला हे टाकले ना मस्त वाटले जातात. तर मी सगळ्या चपातीचे छोटे छोटे तुकडे मस्त बनवून घेतले आहेत. आता हे तुकडे मी मोठ्या मिक्सर बाउलमध्ये टाकून घेतले. सगळे तुकडे मी मिक्सर बाउलमध्ये टाकून घेते. आणि आपण याच्यामध्ये टाकून घेऊ 2 इलायची. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त इलायची पण टाकू शकता आवडीप्रमाणे, किंवा इलायची पावडर पण टाकू शकता. मी 2 इलायची टाकून घेतली आहे. आता हे मिक्सरला मी छान वाटून घेते. चपाती मी मिक्सरला छान अशी वाटून घेतली आहे. तर सगळीकडे एकसारखं असं छान चुरमा तयार झालेला आहे, एकदम दाणेदार असा मस्त एकदम छान तयार झाला आहे.
आता याच्यामध्ये मी टाकून घेते पाऊण वाटी गूळ. आपण 2 वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यासाठी पाऊण वाटी गूळ बस होतो. आणि आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण भाजून घेतलेलं रवा आणि बेसन. आता हे परत आपण एकदा मिक्सरला वाटून घेऊ छान असं. मी सगळं मिश्रण छान असं वाटून घेतलेलं आहे. मी मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर छान असं आपलं चुरम्याचं मिश्रण तयार आहे, चुरम्याच्या लाडूचं. आणि एकदम दाणेदार असं छान हे मिश्रण तयार आहे. आणि आपण खूप सोप्या पद्धतीने हे मिश्रण बनवलं आहे. आपण न तळता न पाक बनवता छान असं एकदम सोप्या पद्धतीने हे मिश्रण बनवलेलं आहे आपण लाडूचं. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते आपण फ्राय केलेले काजू बदाम. हे आपण मिक्स करू. आपण तुपाचाही खूप कमी वापर केला आहे, सगळ्यांना परवडतील असे हे लाडू बनतात. आणि आपण नैवेद्यासाठी पटकन हे लाडू बनवू शकतो.
आणि हा लाडू एकदम सहज बनला जातो आणि शेवटपर्यंत छान असे बनतात. आणि तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही छोटी मोठी साईज याची बनवू शकता. मी मीडियम साईजचा लाडू बनवून घेत आहे आणि खूप पटकन एकदम गोल असे दिसायला पण छान असे हे लाडू बनतात. हे पहा, खूप छान असा लाडू बनला जातो. आणि या लाडूला मी थोडी खसखस लावून घेते, म्हणजे हा लाडू दिसायला पण छान दिसेल आणि हेल्दी पण बनतो खसखसमुळे. आणि ही खसखस मी 1 ते 1.5 चम्मच आपण ज्या तव्यावरती चपाती भाजून घेतली त्या तव्यावर फक्त गॅस बंद केल्यानंतर गरम करून घेतली आहे, मॉइस्टपणा जाईपर्यंत जस्ट. तर हा खूपच छान असा लाडू बनतो या टाईपमध्ये. खसखस लावल्यामुळे मस्त दिसायलाही छान दिसतो. तर आपण बाकीचेही लाडू याच टाईपमध्ये बनवून घेऊ. मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर आपण घेतलेल्या मोजमापाने बरोबर 11 लाडू बनलेले आहेत हे. तर तुम्ही जर सोमवार व्रतासाठी, प्रसादासाठी, नैवेद्यासाठी जर हे लाडू बनवत असाल तर नक्की हे प्रमाण घेऊन लाडू बनवा. आपण 11च लाडू बनवतो, शुभ 11चाच नैवेद्य दाखवतो देवासाठी. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा नैवेद्यासाठी लाडू. हा श्रावण महिना आहे तर नक्कीच एकदा तरी या टाईपने बनवा. आणि मुलांना पण तुम्ही हे सकाळी नाश्त्यासाठी हा लाडू द्या, खूप पौष्टिक आहे. आणि दुपारी पण तुम्ही मुलांना टिफिनमध्ये छोट्या भुकेसाठी हा लाडू दिला तर मुलं नक्कीच आवडीनं खातील. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा या पद्धतीने चुरम्याचे लाडू, नक्कीच छान होतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आणि हा लाडू आपण जेव्हा फोडतो त्यावेळेस पण एकदम मध्ये मध्ये पण छान असा दाणेदार हा लाडू बनतो. हे पहा, एकदम छान असा मस्त लाडू बनला जातो. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा या टाईपने लाडू. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान रेसिपीसोबत.